राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रात्री आमचा मुक्काम या निळवंडे धरणाच्या काठावर आणि या गावरान जिवाळा टेंट हाऊसवर होता. कारण आहे ना मित्रांनो, आज आमचे एक खास मित्र तसेच आमच्या यूट्यूबमधील गुरु, ज्यावेळेस हा राम आदित्य मराठी ब्लॉग नव्हता ना तेव्हा मी त्यांचे व्हिडिओ पाहायचो आणि आपल्या बऱ्याच जणांचे परिचयाचे असतील, महाराष्ट्रात त्यांचा बराचसा मोठा चॅनल आहे. तर आज ते कोण आहेत ना, चला प्रत्यक्ष भेटू आपण त्यांना. तर चला मित्रांनो, आता प्रत्यक्ष आपण तेली भेटणार आहेत. नमस्कार सर. <laughs> तर बऱ्याच मित्रांनी हा चेहरा पाहिल्यानंतर ओळखला असेलच म्हणायला, आमचे योग सर. झाली का झोप?
झाले झाले.
तर आम्ही आज या टेंट हाऊसवर आले होते, त्यांना पण आमंत्रित केलं होतं. म्हणजे आता ते बऱ्याच दिवसापासून मी त्यांना विनंती केली होती की आमच्याकडे या, आमच्या टेंट हाऊसला एक दिवशी या आणि आमच्या एक गरिबांच्या घराला सुद्धा भेट द्या असं आम्ही म्हणलो होतो.
गरीब काय गरीब.
तर असे आमचे योग सर का जे ज्यांचा चॅनल महाराष्ट्रात बराचसा नावालौकिकाला आहे आणि आमचे बरेच मित्र मंडळी त्यांचे ऑडियन्स आहे ती. तर क्रेजी फिशिंग अबाउट असं तुमच्या चॅनलचं नाव आहे ना sir?
Crazy about fishing.
Crazy about about fishing. तर मराठीत सुद्धा नाव टाकलं, इंग्लिशमध्ये नाव टाकलं तरी त्यांच्या याच्यात फिशिंगचे खूप सुंदर व्हिडिओ राहतात ती. आता जे आहे आपले ऑडियन्स आहेत त्यांना तर माहीतच असेल, पण ज्यांनी पाहिलं नसेल नक्कीच त्यांचा चॅनल मी आपल्याला सांगितलं आहे, तसाच पद्धतीनं त्यांचा चॅनल सर्च करून पहा, तुम्ही खुश होऊन जाणार खरंच त्यांच्या कुकिंगचे आणि ते व्हिडिओ. आणि आज आम्ही त्यांची रात्री त्यांची रेसिपीसुद्धा पाहि पाहिली. तर सर आंघोळ बिंघोळ झाली का?
हा झालं.
चला आता आपल्या थोडंसं आपल्या गरिबाच्या घरी <laughs> जाऊ भेटू आपण, नाही का?
नक्की नक्की.
चालेल. तर सर म्हणजे आता आपण काय बोलायचं ते बोलू नाही का तिकडं घरी. आता आपल्याला निघायचे हळूहळू.
चालेल.
चालेल. आमची आता सकाळची चहाची तयारी. आमचे किसन पिचड सर कप धुतात, कप धुतात काय?
हा कधी ते ना.
झाली का आंघोळ तुमची?
आंघोळ नाही अजून केली, ब्रश केलाय बस.
हा बब्या,
हां हां हां,
आंघोळ राहिली.
हे बब्या,
चालेल, चला चहा घ्या.
तू सांगितलं नाही किती
तर चला आता आमचा चहा चालेल. आता आंघोळ वगैरे झाली होती. तर रात्री मुक्कामाला मस्त वाटलं ना तुम्हाला?
हम्म, एकदम मस्त, जबरदस्त, खूप मस्त फिलिंग आहे ऍक्च्युली.
कसं वाटलं?
आणि अं, अशा वातावरणामध्ये कॅम्पिंग करायचं आणि त्यात सगळ्या सुविधा कॅम्पिंगच्या <laughs> म्हटलं तर कोणाला आवडेलच. एकदम खरंच मजा आली, खूप मजा आली.
जे आज आलेत ना आजपर्यंत खुश होऊन गेले बरं का. विशेषतः इथलं असणारं प्रेम, वातावरण आणि प्रेम या सगळ्या गोष्टी पाहताना खरंच सगळे खुश झाले. आणि आता तुम्ही तर खुश झालेच म्हणायला, तुम्हाला मी म्हणतो तो एक दिवस या बुवा असं.
हा.
आधी त्यांना पाठणीला पिशी अटकवले आणि चालाय शाळेत. शाळेत जात नाही पण हाऊस पहा कशी. Bye bye.
तर मित्रांनो आता युवक सर आणि आम्ही आलो आहे आमच्या आता घरी. तर आता आम्ही टेंट हाऊसला होतो रात्री, पण मग तिथं बैठक व्यवस्था एकदम भारी होती. पण आता आपलं काय सर्वसाधारण करता असा चटई सर, आता चटईवर बसावं लागेल बरं का. चटई खुर्च्या बिरच्या काय आपल्याकडे नाही, चालेल.
काही प्रॉब्लेम नाही असं त्यात काय.
मग आता आपण नाश्त्याला पोह्या करू, हां मग बघू जेवणाचं कसं. तर आता रामदाच्या आईची चालेल तयारी नाश्त्याची, पोह्याच बनवायच्यात ना?
हा, पोळ्या बनते ना.
सगळं साहित्य आहे का?
हा, मग सगळं आहे.
ह्या सारी ओळखीते का तू?
हा, मग आपण काय व्हिडिओ पाहतो ना त्यांचा.
हां, ते फिशिंगचे नाही का, क्रेझी फिशिंग अबाउट.
हा.
तर चला असो. तर मित्रांनो कधी कधी आमच्या ह्या साहित्य नाही राहत, टमाटा आणि कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या नाही राहत कधी कधी. पण काल आम्ही बाजारला गेलो त्याच्यामुळं मग या साहित्य आणलं आहे. आणि ते एक नशीब असं का नेमका सर यायचे होते ना, आम्ही बाजारला गेलो होतो म्हणजे मग ते नाही तर आम्ही पोह्यात ना कांदा टाकणार आपला आणि शेंगदाणा साध्याच पोह्या करतो. कधी करते नाही आम्ही म्हणायला, पण मग गॅसच करायच्यात ना.
हा, गॅसच करते ना आता पटकन.
बरं बरं, हां त्या पिचड सर येणार बरं का.
हा ना.
हां तर मित्रांनो आता एवढी मोठे यूट्यूबर आणि आमच्या मी तर म्हटलो आमच्या गुरु सामान कसा, तर त्यांच्या व्हिडिओमधून आम्ही काही पण प्रेरणा घेतल्या आणि अशी माणसं भेटणे म्हणजे हे शक्य होतं तर फक्त यूट्यूबमुळं. तर सर तुम्हाला आमच्याकडं आता आम्हाला भेटून मग कसं वाटलं बा? रात्री आपण होतोच तिकडं टेंट हाऊसला ना, आणि
नाही नाही, खूप चांगली लोक आहेत अकोल्यातली लोक, खूप चांगली आहेत. मारुती दादा पण पर्सनली खूप चांगले आहेत आणि पिचड दादा पण खूप मस्त पाहुणचार केला तुम्ही सगळ्यांनी माझा. Thank you so much.
आपलं कमीत कमी चार महिने झालं बोलणं झालं होता, पण येता येता म्हणजे राहून गेलो होता, तर तुमच्या मागं कामं भरपूर राहतात.
हो,
तर आज आलेत. तर मित्रांनो बऱ्याच जणांनी ह्या सरांनी ओळखला असेल बहुतेक नाही का, कारण बरेच म्हणजे आमचे मित्र पण आम्हाला फोन केला होता, म्हणून आज तुमच्याकडे मुक्कामाला आहेत का वगैरे, म्हणलं आहे ती. तर मग आज कुठं जायचा विचार करायचा आपण नेमका?
तुम्ही जिकडे न्याल तिकडे.
नाही आता तुम्हाला तो पॉईंट सांगितला आम्ही, तर चालेल. तर आमच्या भागात या भागात तुम्ही पहिल्यांदाच आलेत मला वाटतं ना? आले ते दुसऱ्यांदा आलतो ना, पण मग गावाकडे आमच्या नाही आले अजून ना कधी.
हां, नाही दुसऱ्यांदा. हां, गावाकडे नाही आलो.
आणि कसं आहे सर थोडक्यात यूट्यूबमध्ये कधी आले हो सर तुम्ही? किती वर्ष झाले तुम्हाला सर?
चार वर्ष झाली.
चार वर्ष झालं. तर चार वर्ष आहे तर आमच्या चॅनल झाले, तर आता मला वाटतं तीन वर्ष आहे, म्हणजे एक वर्षभर तुमचा चॅनल आधी होता असे बरोबर. त्यांच्या फिश आणि हा सोबत प्रणव प्रणव तुमचा पण चॅनल आहे ना, पी एम ब्लॉग्स त्यांचा चॅनल आहे.
प्रणव पी एम ब्लॉग्स.
तसा मी म्हणजे त्यांच्या चॅनलचं नाव पण देईल. तर ह्या सरांचा पण चॅनल आता त्यांचं नाव दिलं आणि ना दिलं काय म्हणजे आता त्यांचं काय फक्त पण तरी पण जर ज्या मित्रांनी माहीत नसेल, कारण त्यांचं चॅनल आमच्या बऱ्याचशा मित्रांनी माहीत आहेच म्हणायला. असं सर. तर आता आपण पोया बिया खाऊ आणि मग नंतर जाऊ. किसन पिचड सर येतात नाही का. तर चला आता आपण पोया दिल्यात. इकडं पिचड सर, किसन पिचड सर आणि इकडं आपले युग सर. पहा खाऊन कशा वाटतं चांगलं का आता होतच आहे ते आपल्याला सगळा. आणि जो आमचा जो दुसरा एक मित्र आहे प्रवण प्रणव, तर त्याला पण वाटत तो थोडा म्हणजे शूट घेतो आहे ना, त्याच्यामुळं मग
हम्म, छान झालेत पोहे,
चांगलं झालं ना. आम्ही काय कधी बनवते नाही हो, कधीतरी असं नाही का. <laughs>
छान झाले.
कसं काय वाटलं तो तुम्हाला आवडलं का प्रणव? आवडला का आपला घर?
हा.
पोया आवडल्या का?
हा.
पोटभर खायला ना?
हा.
आपल्याला लांब जायचे बरं का.
हा, जाऊ ना.
छोटा मुलगा आहे मित्रांनो, पण काहीतरी कर्तृत्व करण्याची इच्छा आणि जिद्द. प्रणव ब्लॉग म्हणून त्यांचा चॅनल आहे, P M blog.
P M blogs.
Sir पोया आवडला ना? आता निघायचा उजं उजं निघायचा उजं उजं आपल्याला गडावर जायचं ना वर.
हा, अच्छा, निघायचं वज वजा
नाही आपला गडावर जायचे आपल्याला ना.
निघूया, वज वज निघूया.
आणि तिकडं आपलं पिचड सर, त्यांची पण तब्येत जरा डाऊन आहे, कारण नाही असं पर्यटक वगैरे येत राहतात, मग जागरण जागरण करणे येत्या त्यांचं काम राहतं नाही का, किंवा कुठंतरी पाण्यात बदल होतच राहतोय ना. तर चला, हा हे सर पण आले आज आणि सगळ्यांनी सरांनी ओळखलंच असेल बऱ्याच मित्रांनी. जर ओळखलं नसेल तर क्रेजी फिशिंग अबाउट या चॅनलवर जाऊन नक्कीच पहा. तर चला मित्रांनो, आता आम्ही आज जो बितिंग किल्ला आहे त्या किल्ल्याला एक्सप्लोअर करायला चालू आहे. तिथं भुयारी मार्ग आहेत आणि तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आणि एकदम खतरनाक व्हिडिओ जो येणार आहे क्रेजी फिशिंग अबाउट या युवक सरांच्या चॅनलवर. आता माझ्या चॅनलवर तर मी टाकणार नाही, कारण मी दोन वेळेस टाकले, आताच नुकताच महिन्यापूर्वी टाकला होता. असो मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला, कसा वाटला पुन्हा एकदा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, एक हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.